माझ्यासारखं माझ्यासारखं.
पण त्याच्या येण्यानेच सगळ्यांचा मोठा राडा झाला.
निकी नावाच्या बाईने ना हैदोस माजवला रे इकडं.
चर्चा करूया या सगळ्याच मुद्द्यांवर. भेटूया भाऊच्या धक्क्यावर.
बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन पार पडलं आहे आणि पाचव्या सीझनमध्ये 16 कलाकारांनी सहभाग घेतला आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा आहे ती म्हणजे गोलीगत धोका बुक्की टेंगुळ सूरज चव्हाणच्या नावाची. आता बिग बॉस मराठीचा जो शो आहे तो अनेक जण केवळ सूरज चव्हाणमुळंच पाहतायत असं अनेकांनी आपल्या मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. पण मात्र नेमकं ही बिग बॉस शो भानगड काय आहे, ते कसा खेळतात आणि ते पाहताना काही समजत नाही अशासुद्धा कमेंट अनेकांनी केलेल्या आहेत. आता बिग बॉस टीव्हीवर लागतो, आपण त्याचे काही शॉर्ट व्हिडिओ मोबाईलसुद्धा पाहतो, पण मात्र बिग बॉस पाहताना तो गेमच समजत नाही की बिग बॉस नेमकं काय आहे. खास त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे की बिग बॉस पाहताना काय पाहिलं पाहिजे आणि ते समजून कशा पद्धतीनं घेतलं पाहिजे, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ खास असणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर सध्या मराठी बिग बॉस 5च्या पाचव्या सीझनची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. अनेक जण सूरज चव्हाण असेल, छोटा पुढारी असेल, निक्की तांबोळी असेल, वर्षा उसगावकर असतील, यांच्या नावाची चर्चा जरा एकमेकांशी बोलताना मोठ्या प्रमाणात होताना दिसतात. पण त्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेला नाव जातं ते म्हणजे सूरज चव्हाणचं. मग ज्याला बिग बॉस समजतं ते त्याबद्दल चर्चा करतं, पण आजूबाजूला बसणारे जे 4-5 जण आहेत ते म्हणतात की बाबा हे बिग बॉस नेमकी काय भानगड आहे, आम्हाला ते बिग बॉस समजतच नाही. जरी पाहायचा जरी प्रयत्न केला तर काय ते त्यांच्यामध्ये भांडणं खेळायले, हे याला वडायले, ते त्याला वडायले, ते त्या संग भांडणं करायले आणि बघणाऱ्याला वाटतं की आता हे विनाकारणच एकमेकांसोबत भांडायलेत आणि आपापलं काहीतरी काम करायलेत, नुसतं बोलत बसलेत. म्हणजे ज्याला बिग बॉस समजत नाही पहिल्यांदा ते पाहताना अशाच पद्धतीला अनेकांना वाटतं की बाबा हे नेमकं काय, हे काय आपल्याला पटाना. मग ज्या लोकांना बिग बॉस समजत नाही त्यांच्यासाठी बिग बॉस समजून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. तर बिग बॉस जो शो आहे तो एक रियालिटी शो आहे, तो 24 तास ऑनलाईन जिओ सिनेमावर दाखवला जातो. तर त्यापैकी काही काही भाग एक एक घंट्याचे कट करून टीव्हीवर सुद्धा दाखवले जातात. मग बिग बॉस शो खेळत असताना यामध्ये अनेक कलाकारांची सहभाग असतो. या पाचव्या सीझनमध्ये 16 कलाकारांनी सहभाग घेतला होता आणि 16 कलाकार जेव्हा सहभागी होतात सुरुवातीला त्यापैकी त्यांचं दोन टीममध्ये त्यांचं वर्गीकरण केलं जातं. म्हणजे जे 16 जण आहेत त्यांच्या दोन टीम केल्या जातात, म्हणजे एकीकडे 8 आणि एकीकडे 8 अशा पद्धतीच्या दोन टीममध्ये या बिग बॉसच्या घरामध्ये अनेक खेळ खेळले जातात. आणि अनेक खेळ खेळले असताना मग त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे टास्क दिले जातात की हा गेम खेळायचा आहे, हा गेम खेळायचा आहे. मग जो कोणी तो गेम जिंकेल त्या ग्रुपचा एक कॅप्टन होतो आणि त्या कॅप्टनच्या हातामध्ये घरामधले संपूर्ण अधिकार असतात आणि त्यांना त्या ठिकाणी त्याबद्दल काही पैसेसुद्धा मिळतात, मानसन्मान देखील जास्त मिळतो आणि काही सुखसुविधा मिळतात, खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, या गोष्टी त्यांना त्यांच्या खेळावर अवलंबून या बिग बॉसच्या घरामध्ये मिळतात. मग काही जणांना वाटेल की एवढा कुटाणा करूस तर आपल्याला ते नाही बघितलेलंच बरं किंवा ते एवढं करतात कशासाठी. तर हे जो शो आहे तो एक रियालिटी शो आहे आणि या शोमधून अनेक जण प्रसिद्ध झालेले आहेत, त्यांना मोठमोठाली कामं मिळालेली आहेत. म्हणजे आपण समाजामध्ये ज्या पद्धतीनं वावरत असतो, अनेक लोकांसोबत भेटत असतो, बोलत असतो, काही जणांचा स्वभाव आपला आवडतो तर काही जणांचा आवडत नाही. मग ज्यांच्यासोबत स्वभाव आवडत नाही त्यांच्यासोबत आपले भांडण तंटा होत असतो. मग आपण समाजामध्ये कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे याचा अनुभव घेण्यासाठी बिग बॉसच्या घरामध्ये काही जण जात असतात किंवा त्यांची निवड होत असते. मग बिग बॉसच्या घरामध्ये ना आपल्याला मोबाईल वापरता येतं, ना आपल्याला घरच्यांसोबत बोलता येतं. तिथं जे असणारे कलाकार आहेत सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत सारखी सारखी त्यांचीच तोंडं पाहावं लागतात आणि त्यांचं कोण कसं वागतंय, कोण कसं वागत नाही, कोणाला काय आवडतंय, कोणाला काय आवडत नाही आणि त्या घरातली संपूर्ण कामं स्वतःची स्वतःलाच करावा लागत असल्यामुळं हे कलाकार एकमेकांवर चिडत असतात आणि एकमेकांवर बोलत असतात. मग अशा पद्धतीनं वेगवेगळ्या लोकांसोबत वेगवेगळ्या ठिकाणी राहणं, एकाच ठिकाणी स्वतःचं काम स्वतः करणं, यामुळं एक चिडचिड निर्माण होते आणि यामुळं अनेकांसोबत भांडणं होतात, तर काही जणं त्या ठिकाणी मैत्रीसुद्धा करतात. अशा पद्धतीचा हा बिग बॉसचा खेळ त्या ठिकाणी चालत असतो आणि जो कोणी जिंकेल त्याला चांगलं मानधनसुद्धा मिळतं आणि बाहेर गेल्यानंतर मोठमोठ्या चित्रपटामध्ये, मालिकामध्ये कामंसुद्धा मिळतात. म्हणून ही सगळी तडफड केली जाते की बिग बॉसच्या शोमध्ये टिकलं पाहिजे, जास्तीत जास्त नाव चर्चेत राहिलं पाहिजे, विनर झालं पाहिजे. म्हणून हे सगळा कुटाणा, हा सगळा खेळ त्या बिग बॉसच्या घरामध्ये खेळला जातो. जेव्हा आपण पहिल्यांदा टीव्हीवर पाहतो तेव्हा ते एकमेकांना सोबत बोलताना दिसतात, कुठेतरी बसलेले दिसतात, याची त्याला त्याची त्याला सांगताना दिसतात, कधी कधी भांडणं करताना दिसतात. तर ते विनाकारण करत नाहीत, ते त्यांना दिलेला टास्क असतो. आणि ज्या पद्धतीनं काही लोक एकमेकांबद्दल माघारी बोलतात, एकमेकांच्या वाईट चुका दुसऱ्याला जाऊन सांगतात, म्हणजे आपल्या इकडं जसं ज्या पद्धतीनं राहिलं जातं, पण मात्र या बिग बॉसच्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी लावलेला जो कॅमेरा असतो तो प्रत्येकाचं खरं रूप त्या ठिकाणी दाखवत असतो की कोण कशा पद्धतीनं माघारी बोलतंय, कोण कोणाच्या लावालाव्या करतंय, कोणाच्या मनामध्ये कोणाबद्दल काय आहे, अशा पद्धतीचं एकंदरीत ते संपूर्ण चित्रीकरण करून ते आपल्याला टीव्हीवर दाखवलं जातं. त्यामुळं बिग बॉस बघताना फक्त एकच काळजी घ्यायची की कोण कोणाबद्दल वाईट बोलतंय, त्याचा स्वभाव काय आहे आणि तो या बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीनं राहतोय. ते जे काही भांडणं करतायत, ते जे काही खेळ खेळतायत, हे केवळ एक टास्क आहे आणि त्यांना स्वतःला त्या घरामध्ये जिंकायचं आहे, जास्तीत जास्त टिकून राहायचं आहे, म्हणून ते सगळा हे कुटाणा करत असतात असं आपला सोप्या भाषेत वाटतं. आता या बिग बॉसच्या शोबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.